नमस्कार, आज आपण mango lassi बनवूया. बघा, मी मस्त जाड जाड अशी mango lassi बनवलेली आहे. खूप सुंदर, खूप टेस्टी अशी mango lassi झालेली आहे. तर ही lassi मी कशी बनवली त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता बघा. कमी साहित्यात, कमी वेळेत आणि रुचकर अशी ही रेसिपी आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग मी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. 2 आंबे घेतलेले आहेत पिकलेले, साखर घेतलेली आहे, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. मी 2 चमचे घेतलेले, तुम्ही जास्त घेऊ शकता, कारण lassi आहे तर गोड पण आवडते काहींना. थोडी दही घेतलेले 1 कप, अर्धा कप दूध घेतलेले आणि वेलची पूड अर्धा चमचा आणि ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. आता आंबे सर्वप्रथम त्याच्या फोडी करून घेते कापून. बघा, असे दोन्ही आंब्याच्या अशा कापून अशा बारीक बारीक. आता कसं आंब्याचं सीझन आहे, अजून तर पाऊस पडला नाही तोपर्यंत आंबे आपण खाऊ शकतात. तर आंब्याचं सीझन आहे आणि गरमी पण खूप आहे, तर मग अशा वेळी आपण आंबे घेतले, दही घेतलं, मस्त दूध घातलं, मस्त lassi बनवली, थंडगार फ्रीजमध्ये करत ठेवली किंवा आईस क्यूब टाकले आणि आपण पिऊन घ्यायची गरम झाल्या की. आता हे आंब्याच्या फोडी मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायच्या, त्यामध्ये साखर आणि वेलची पूड घालून सर्वप्रथम वाटून घ्यायचे, त्याला बारीक करून घ्यायचे, त्याची पेस्ट करून घ्यायची आंब्याची. बघा, आता वेलची घालायची, वेलची पूड आणि याची पेस्ट करून बघा अशी जाडसर. आता ह्यामध्ये दही घालून घ्यायची आणि दूध घालून घ्यायचं. आता दूध तुम्हाला किती जाड पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्या हिशोबाने दूध, दही तर लागतंच. आता समजा 2 आंबे आहेत तर 1 बाऊल भरून असे छोटं बाऊल दही लागेलच, समजा 300 ग्रॅम एवढं. पण दूध तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्ही कमीही घालू शकता आणि जाडही जास्तही घालू शकता, कारण जाड पाहिजे असेल तर कमी घाला आणि पातळ पाहिजे असेल तर जाड घाला. आता ह्याला मिक्सरला वाटून घेते मी, एकदम ह्याला त्याची पेस्ट करून घेते एकदम पातळ अशी. बघा, दही आणि आंबे आता असे मस्त मिक्सरला वाटून घेतलं. आता बघा किती मस्त अशी याची कलर बघा किती छान आलेला आहे, जाडसर अशी मस्त अशी lassi आपली तयार आहे. आता ह्याला ग्लासमध्ये काढून घ्यायची आहे. बघा मस्त अशी ही lassi आपली तयार आहे. आता 2 ग्लास, जवळजवळ 3 ग्लास एवढी lassi आपली तयार झाली. आणि आता ह्या lassi ला आपण तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता किंवा ह्यामध्ये आईस क्यूबही घालू शकता. फ्रीजमध्ये ठेवली थोड्या वेळ बनवून आणि गार करून खाल्ली पिली तरी चालतं. बघा आता यावर ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट ऑप्शनल आहे आणि ड्रायफ्रूट ह्यामध्ये तुम्ही मिक्सही करू शकता, जास्त घालूनही मिक्स करू शकता. आणि मी वर गार्निशिंगला घातलेली आहे आणि त्याच्यावर टुटी फ्रुटी थोडीशी घालू शकता, तर खूप छान दिसेल. आता ही lassi आपली तयार आहे. अशाच प्रकारे जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, माझ्या चॅनलवर नवीन असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत ते पाहायला विसरू नका. बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त राहा.